बीड जिल्ह्याचा डॉन वाल्मीक कराड कुणामुळे झाला? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तर बीड जिल्ह्याकडे आता बीडचा बिहार झाला म्हणून पाहिले जात असून ह्या बीड जिल्ह्याचा डॉन म्हणून वाल्मीक कराड यांचे नाव आता समोर येत आहे. बीड जिल्ह्याचा डॉन वाल्मीक कराड हा कुणामुळे झालेला आहे हा प्रश्न आता सर्वसामान्य व्यक्तींना देखील पडला असून ह्याचे उत्तर आता समोर येत आहे. ते म्हणजे माजी पालकमंत्री असलेले Dhananjay Munde यांच्यामुळेच बीड जिल्ह्याचा डॉन हा वाल्मीक कराड झाल्याची आता उत्तर सर्वसामान्य व्यक्तीतून दिले जात आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जे काही सूत्र आहेत ते सर्व काही मंत्री म्हणून Dhananjay Munde न पाहता हे वाल्मीक कराड पाहत असून कुणाकडून खंडणी घ्यायची, कुणाची लूटमार करायची हे सर्व काही वाल्मीक कराडच करीत असल्याचे आरोप आता सर्वसामान्य व्यक्तीतून देखील केला जात आहे. बीड जिल्ह्याकडे जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मीक कराड जो ठरवतील तोच अधिकारी त्या पदावर विराजमान होत असल्याचे देखील आता हळूहळू समोर येत आहे. वाल्मीक कराड यांची दहशत परळीपुरतीच नसून संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये देखील हळूहळू पसरत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मात्र संतोष देशमुख यांची हत्या झाल्यामुळे आता कुठंतरी वाल्मीक कराड यांचे पितळ उघडे पडल्याची माहिती देखील समोर येत आहे. कारण बीड जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी हे वाल्मीक कराड यांच्या म्हणण्यानुसारच रुजू झाल्याची देखील आता माहिती होत असून यांना सर्व राजकीय वरदहस्त हे Dhananjay मुंडेच देत असल्याचा आरोप देखील आता सर्वसामान्य व्यक्तीतून होत आहे. वाल्मीक कराड यांना Dhananjay Munde यांनी पाठबळ दिले नसते तर बीडचा डॉन म्हणून वाल्मीक कराड यांचे नाव समोर आले नसते, त्यातच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या देखील झाली नसती असं देखील आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोललं जात आहे. या हत्या प्रकरणामागे जरी वाल्मीक कराड असलं तरी यांना राजकीय वरद हस्त देणारे Dhananjay Munde असल्याचे देखील आता भाजपचे आमदार सुरेश धससह आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोललं जात आहे. बीड जिल्ह्याचा डॉन म्हणून वाल्मीक कराड यांच्याकडे पाहिलं जात असलं तरी ह्या डॉनचा मुख्य डॉन हा Dhananjay Munde असल्यामुळे Dhananjay Munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी त्यांच्या पदाचा त्याग करावा असं देखील आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोललं जात आहे. मात्र संतोष देशमुख यांना न्याय देण्याचे सोडून कुठंतरी राजकारण होत असल्याचा देखील आरोप आता सर्वसामान्य व्यक्तीतून होत असून बीड जिल्ह्याचा डॉन जो आहे तो वाल्मीक कराड असल्याचं देखील आता सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये घर निर्माण केल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. हा जो डॉन आहे या डॉनला राजकीय वरदहस्त हे देखील Dhananjay मुंडेचा असल्याचा देखील आरोप केला जात असल्यामुळेच बीड जिल्ह्याचा बिहार झाल्याचं देखील आता बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.